साडू उठा ना.
बा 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 बा, बघितलं नाही.
माणसं बी आले दिसेना तुम्हाला. हा,
या.
माणसं आले दिसत काय म्हणा, किती वेळ? अर्धा घंटा झाला येऊन बसलो तिथे मी.
काय माझं इकडे लक्ष होतं, बघितलंच नाही.
हा,
काय म्हणता?
काय नाही, आलो तुम्हाला भेटायला. बरी का तब्येत?
हा, आता पहिल्यासारखं बरं आहे.
हम्म, हम्म.
लोक लय लय आले कालपासून, सगळ्यांनी काय बी खायला आणलं.
हां,
तुमचं काय दिसा ना, काय आणलेलं?
आणलंय मी तर दोन पिशव्या भरून आणलंय.
तिकडे ठेवलंय काय?
गाडीला अडकिल्यात.
बरं बरं,
हम्म. आणू काय जाऊन? नाही, जाताना देतो ना.
जमतं तसं बी, काय अडचण नाही.
हो. मग बाकी?
बाकी काय नाही बघा, निवांत आहे. तुमचं सांगा, काय चाललंय काय नाही?
निवांत आहे आमचं बी. आणतो तुम्हाला खायला आणलेलं.
आणा आणा, लय भूक लागली बाबा.
बरं आहे.
कुठे पिशवी?
हे आण का पिशव्या तिथले.
दिसाना तो
एवढ्या मोठ्या भराने सांगा गेलात, मग तुमचं तुम्हीच द्या की.
आण ना, गाडीला अडकले तिथं.
गाडी दिसाना पिशवी.
पलीकडे कडीला ना. तुमचं डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून,
लय आणलंय त्यांनी खायला, पिशव्यात बसत नव्हतं.
असं
हो, मला म्हणले दोन पिशव्या भरून आणल्यात. मला बी तिथून दिसल्या नाही त्या पिशव्या पण.
नाही साडू,
त्यांच्या बी डोळ्याचं ऑपरेशन झाले म्हणून त्यांना दिसत नाही. तुला गॉगल लागलाय म्हणून दिसत नाही तुला.
साडू म्हणलं तिथं विषय काय?
हाय का नाही? लय जीव आहे तुमच्यावर साडूचा.
एकाच कंपनी फसलेले दोन ग्राहक म्हणजे साडू साडू असतो.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे त्यांनी बराबर आणलंय खायला आपल्याला.
नाही, ते बी खरं आहे तुमचं.
हम्म.
एकामेका जीव असणारच आहे ना तुमचा.
मग काय, या बरं.
आलो घेऊन तुम्हाला खायला.
आता तुम्ही बघा, तुम्हाला 8 दिवस तरी जेवायची गरज नाही, इतकं खायला आणले तुमच्या साडूनी म्हणल्यावर.
अहो खरं
हो, 8-10 दिवस तरी जेवायला गरज लागणार नाही.
काय त्यांचे हात काय दिसा ना, मोकळे दिसायला सगळे. काय झालं?
आणलं मी काय.
अयो, किती मोठं खायला आणलंय.
हे काय?
ते अर्धा तुम्हाला आणि अर्धा मला.
अहो तुम्हाला त्यांच्या कंपनी फसवलं हो, मी नाही. तुम्ही मलाच फसवायला लागले.
बस झालं ना आता, किती पाहिजे तुम्हाला? खा तेवढंच.
आम्हाला बी द्यावा एक एक दोन दोन त्यातले.
छटाक शक्कर आणि 12 डुक्कर द्या सगळ्याला वाटा. द्या घेऊन जा.
वाटा सगळ्याला. तू काय कर, सगळीकडे वाट, शेजारी पाजारी.
हां.
आणि उरले तर खालच्या गावात द्या.
हां हां, खाली गावात त्यातून.
आणि तिथून जर उरले तर पुन्हा दुसरीकडे वाटा.
हं, हो. आणि त्यातून उरले तर तुम्हाला राहू द्या पुन्हा आरूला तुला.
हम्म
हां, जमतंय जमतंय.
हं, त्यांच्या घरच्याला.
हम्म.
नाही नाही, हे घेऊ काय मी बी?
घ्या घ्या ना घ्या. तुम्हीच आणलंय आता काय.
आपल्याला दोघीला सोडून खायला लागले ताई ते.
हम्म.
आपल्याला देऊ नाही का त्या दोघांनी?
त्यांनाच पुराणा पण आपल्याला कुठून देते.
वाटून उरल्यावर
पण लोकांनी एवढं मला चांगलं चांगलं खायला आणलं बरं का, त्यात एवढं प्रेम नव्हतं.
हम्म.
पण या बिस्किट परत खरं मला तुमचं प्रेम दिसलं.
प्रेम आहे म्हणून तर आलो की नाही उन्हातानात मी तिकडून. हम्म?
किती ऊन लागलंय.
मग.
टाकीत बुडवा मग मी ह्याला साडूला टाकीत बुडवायला ऊन लागले, ऊन उतरून जरा.
ऊन लागलं काय?
नाही ना, आता सावली आली ना आता.
नाही, पण आमच्यात पद्धत आहे जावायला टाकीत आल्या आल्या आंघोळ घालायची.
बस आता घालता.
त्यांच्या गावाकडे आहे ना तशी.
असं आहे काय?
हम्म.
आमच्याकडे पद्धत आहे म्हणूनच म्हणलं.
आला की टाके झाला जावई, पुन्हा येऊच नाही त्यांनी.
भरलं पोट? भरलं पोट भरलं का?
हम्म.
मग उरलेलं इकडे द्या आता.
हम्म?
उरलेलं इकडे द्या आता, पोट भरलं असलं
हे काय लय मोठे उरले, घेऊन ना.
हम्म.
तुमच्यासाठी लय खायला चांगलं केलं लोखंडे साहेब. आता काय उगं दोन जावाई म्हणल्या सासऱ्याचा काय उगं आता हेच आहे.
काय केलं जेवायला?
मला तरी काय माहिती, मी तर आता आहे म्हणून.
हम्म?
मी धर्माधारी आहे. माझं झालं थोडं निवायन धाडलं घोडं, त्यात तुम्ही आले आता आणखीन.
कसं काय?
आता ते आहे ते भेटते ना काय माहिती.
माझ्या नादान तरी भेटेल ना राव.
का हो? तुमचा मान पडला तर पडला बघा आता.
हां,
खाली
बोलाव ना.
तुम्ही किती खायला आणलंय, तुमचा मान पडन.
पिशव्या गाडीला तर अजून अडकल्या उगं हे. ते हा चाक
हे चक नाही,
हे ट्रेलर आहे का?
नाही दिला त्यांना फक्त. हा.
हे ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे आणखीन.
हम्म हम्म. बोलाव मामाला.